रामराजे, ज्या पाण्याचा संघर्ष तुम्ही केला, या सगळ्या परिसरात महाराष्ट्रात पाणी यावं, कृष्णा खोरेसारखं महामंडळ निर्माण व्हावं. मला वाटते तुमच्याच 95च्या पहिल्या टर्ममध्ये मनोहर जोशींनी या फलटणच्या नगरीमध्येच कृष्णा खोरे महामंडळाची घोषणा केली आणि एका वेगळ्या महाराष्ट्राच्या प्रगतीची सुरुवात झाल्याचं चित्र आपण बघितलं. अनेक गोष्टी सांगता येतील, वेळेच्या अभावी सगळ्या सांगणार नाही, पण मला कौतुक एका गोष्टीचं आज वाटतंय की जो विचार शिवाजीराजेंनी मांडला, जो विचार मालोजी राजेंनी स्वीकारून काही चार पावलं चालले, जो विचार रामराजेंच्या रूपानं खरं तर ह्या कुटुंबानं पुढे नेला. मला आठवतंय, मी 99ला आमदार झाल्यानंतर माझ्या मतदारसंघात एका धरणाचा गॉर्ज फिलिंग करू देत नव्हते. कुंभी नदीवरचं ते धरण होतं आणि मग मी रामराजेंना विनंती केली की तुम्ही पुनर्वसन मंत्री आहे, तुम्ही माझ्याबरोबर चला आणि काही त्या लोकांना आश्वासन द्या, पण मला हे धरण आज गॉर्ज भरल्याशिवाय पाण्याची सोय होणार नाही. आणि रामराजे आम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी गेलो. रामराजे आम्ही त्या धरणाच्या आत पूर्वी देवराई असायची जुन्या गावात, तर कधी तुम्ही डोंगरात बघितले असेल तर त्या देवराईमध्ये आमची मिटिंग झाली. जवळजवळ 2-2.5 तास त्यांच्या सगळ्या शंका दूर केल्या गेल्या आणि रामराजेंच्या रूपानं दिलेला प्रत्येक शब्द विश्वासानं त्या लोकांनी स्वीकारला आणि मग ते धरण झालं. आणि मग रामराजेंची ही कामाची पद्धती मी अनुभवली. तुमच्या धौम गलकोडीसाठी त्यांनी केलेली धडपड असेल, प्रामुख्यानं सातत्यानं हा विभाग आणि महाराष्ट्र ह्याला मला काय देता येईल ही परंपरा खरं तर ह्या कुटुंबानं चालवलेला इतिहास असेल. या सगळ्याच्या दृष्टीनं खरं तर हे कुटुंब आज तात्यासाहेबांचा मरणोत्तर सन्मान करतंय. मालोजी राजेंनी सुरू केलेल्या विचारांचा एक पाईक तात्यासाहेबांच्या रूपानं ह्या महाराष्ट्रात जन्म घेऊन गेला, याची नोंद ह्या पुरस्काराच्या रूपानं आज हे कुटुंब करते. त्याबद्दल मी वारणा परिवाराच्या वतीनं या सगळ्या कुटुंबाचे आणि ह्या ट्रस्टचे मनापासून ऋण व्यक्त करतो. संजू राजे, ते 51,000 रुपये आम्हाला नको, ते 51,000 रुपये हेच काम अनेक चांगली लोक आणून जे चांगलं काम पुढं नेण्याचं काम तुम्ही हातात घेतलंय, ह्या कामाच्या माध्यमातून पुढं न्यावं एवढीच भावना ह्या सुंदर कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. रामराजेंनी अतिशय आदरानं अनेक वर्षानं मला या कार्यक्रमामध्ये बोलवलं आणि हा सन्मान दिला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा ऋण व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो.